नमस्कार, मी डॉक्टर गीतांजली सुद्दलवार, यवतमाळ. रंगगंध कलासक्तांना 40 गावांच्या प्लॅटफॉर्मवरून तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप शुभेच्छा. आज समाजामध्ये इतकं विचित्र वातावरण निर्माण झालं आहे आपल्या की कृष्णाने पुन्हा जन्म घ्यावा असं तीव्रतेने वाटायला लागलं. या पार्श्वभूमीवर डॉक्टर अदिती काळमेघ यांचा एक अत्यंत सुंदर भावनात्मक लेख मला वाचायला मिळाला फेसबुकवर, जो तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली. निर्भया 1 2 3 आणखी किती निर्लज्ज उदात्तीकरण, काही काळ हळहळ आणि मग आपसूक विस्मरण. भयंकर चीड उफाळून येते तनामनात, संताप संताप होतो नुसता जीवाचा. तिचं आदिम दुःख आक्रंदत राहतं माझ्या अणुरेणूमध्ये. भयव्याकुळ थरथर अंगभर न वांज हातबलता घेरून टाकते अवघ्या अस्तित्वाला. ढकलून द्यावी ती घटना स्मृतीच्या पार म्हणून बुडवून घेत राहते स्वतःला आकांताने कशात ना कशात. नकळत तपासत राहते पुन्हा पुन्हा. झाकलाय ना स्वतःला सर्व बाजूंनी. नजर, हसणं, बोलणं, वावरणं यातून जात नाही ना कुणाला काही चुकीचा संदेश. नाही ना मी होईल कुणाला डोईजड. कुण्या नजरेत खुपावं असं चुकून घडतंय का माझ्या हातून काही? दिसणारी प्रत्येक पुरुषी नजर संशयच निर्माण करते मनामध्ये आणि उडून गेलेला विश्वास नाही परतत परत काळजामध्ये. आपल्या कुणाच्या बाबतीत हे असं काही आकृत घडलेलं नाही आहे याचं समाधान मानावं. पोटी मुलगी नाही आहे याचा आनंद मानावा की दाबले अश्रू आणि हुंदके यांचं अर्ध द्यावं आजच्या मावळत्या सूर्याला. आणि उद्या नको दाखवू तुझी निर्भया, पदर पसरून दान मागावं त्याला. क्षुब्ध नजर माझ्यावरती त्वेषे वदला तो दिनपती. हृदयी अमृत नयनी पाणी, किती दीन हीच कहाणी. पूस आसवे मूठ वळव, या पदराची मशाल बनव. दे लढा मुळी भिवू नको, झुंडशाहीला तू बधू नको. मातृका तू आणि तू जीवती, आशा उद्याची तुझ्या हाती. तुझ्या घरी बघ नाही ना रावण, कंस अथवा कुणी दुःशासन. तुझ्या घरी बघ नाही ना रावण, कंस अथवा कुणी दुःशासन. ही तुझीच ना जिम्मेदारी, ही तुझीच ना जिम्मेदारी. कृष्ण घडावा घरोघरी, कृष्ण घडावा घरोघरी. धन्यवाद.